Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मँगो शिरा, ज्याला मँगो केसरी किंवा मँगो हलवासुद्धा म्हटलं जातं. साऊथ इंडियामध्ये मँगो शिरा हा इझी डेझर्ट रेसिपी म्हणून अगदी प्रसिद्ध आहे. चला तर हा मँगो शिरा कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा परतण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे व त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घातले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता आपण तुपामध्ये रवा घालून घेऊयात. रवा परतत असताना आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवणार आहोत. रवा परतत असताना तो कंटिन्युअस हलवत राहायचा आहे, नाहीतर तो तळाला डागतो. रवा परतत असतानाच आपण त्यामध्ये काजू बदाम बारीक करून घालणार आहोत, त्यामुळे ते व्यवस्थित रोस्ट होतील. आता आपण दहा मिनिटं व्यवस्थित रवा परतून घेतलेला आहे. यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. या ठिकाणी मी एका आंब्याचा आमरस बनवून घेतलेला आहे व त्यामध्ये एवढीच वाटी साखर घातलेली आहे. एक ते दोन वाटी दूध आपण या ठिकाणी कोमट करून ठेवणार आहोत. जर गरज असेल तरच आपण शिऱ्यामध्ये हे दूध घालणार आहोत. यानंतर गॅस चालू केल्यावर मीडियम फ्लेमवर ठेवून आपण यामध्ये हा आमरस घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण आंब्याचा रस थोडासा पातळ केलेला आहे, त्यामुळे त्या आंब्याच्या रसामध्येच आपला सर्व शिरा पूर्ण होईल. तुम्ही बघू शकता, फक्त आंब्याच्या रसामध्येच आपला शिरा पूर्ण तयार झालेला आहे. आपल्याला इथे दूध टाकण्याची गरज लागली नाही. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही कोमट दूध घाला. जर तुम्ही जाड रवा किंवा मँगो पल्प वापरलं तर या ठिकाणी तुम्ही जेवढा आपण आमरस घेतला आहे तेवढंच एक वाटी दूध घाला. आपण आमरसामध्ये साखरसुद्धा घातलेली होती, त्यामुळे पुन्हा साखर ॲड करण्याची गरज नाही. जर तुम्हाला साखर कमी वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला घालू शकता. तुम्ही बघू शकता शिऱ्याला अगदी छान नॅचरल कलर आणि टेक्स्चर आलेला आहे. आता आपण यावर एक मिनिट झाकण ठेवणार आहोत. एका मिनिटानंतर आपण मँगो शिरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मँगो शिरा आपण दोन पद्धतीने गार्निश करू शकतो. मँगो शिरा सर्व करण्याची कोणती पद्धत तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा मँगो शिरा आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अन्नपूर्णे सदापूर्णे दीप्स किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.